महाराष्ट्राची परंपरा, आपली संस्कृती हे जपण्याचं काम गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्था दरवर्षी करत आहे वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून. गोवर्धनीच्या माध्यमातून आमचा 10 दिवस महोत्सव असतो. त्यावेळी पूर्ण महाराष्ट्राची कला, संस्कृती कलाकार त्यांना देणं प्रोत्साहन जपत असतो. आजही इथे बऱ्याच महिलांच्या अंगात कला आहे. आपण बघितलं, सर्व वयोगटातल्या महिला उत्साहाने कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला होता, नाचत होत्या, गाती. त्यांची कला आहे, ती कुठे बाहेर आली पाहिजे आणि आपली परंपरा लोकांमध्ये, ही आपली संस्कृती जी आहे मंगळागौरीची, ही टिकली पाहिजे. यासाठी आज दरवर्षी हा कार्यक्रम असतो. आपण बघितला, नुसती कलाचं प्रदर्शन नाही झालं तर त्या महिलांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता, म्हणजे आम्ही लहानपणी जे फुगडी झिम्मा जे खेळायचो, वयानंतर माणूस विसरतो, पण आज सगळ्या लाटा काट्या दाट्या सगळ्या महिलांनी इथे अतिशय सुंदर असं यांनी प्रदर्शन इथे दाखवलं, त्यांना बक्षिसं दिली. आपल्याकडे हस्मित सानपाड्याचा कलाकार, त्यांनी थोडंसं करमणूक केली मध्ये महिलांची. त्याच्यानंतर आपल्याकडे पूजा नावाचं जो सेलिब्रिटी इथं आलेला तो आला, त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिला. त्यांचे आशीर्वाद घेणं फार गरजेचं असतं, कारण महिला म्हणून आपण नेहमीच सगळ्यांना मदत करत असतो, पण एक त्यांचा आशीर्वाद घेणं तोही मला माझ्या कार्यक्रमाला भेटला. सगळ्या थरातल्या महिला होत्या, मारवाडीपासून सर्व जात धर्माच्या, त्याच्यामुळे खूप आनंद वाटला. आणि असेच हे सण जे पुढे आहेत श्रावणातले, ते लोकांनी एन्जॉय करावे अशी मी त्यांना शुभेच्छा देते. मी आता तेच सांगितलं, गणपती, आता गोकुळाष्टमी आमची गोवर्धनी मातेच्या मंदिरात आपल्या माध्यमातून सर्वांना सांगते, महाप्रसाद असतो, आपण सर्वांनी महाप्रसाद घ्यायला या. आणि महिलांमध्ये उत्साह होता, त्याच्यामुळे येणारे सगळे सण या महिला पारंपरिक वेशभूषामध्ये आपापल्या घरी साजरे करतच असतात. त्यामुळे मी सगळ्या महिलांना आलेल्या आज शुभेच्छा देते की त्यांनी असंच पुढच्या वर्षीची एनर्जी टिकून अजून चांगले नवीन नवीन कार्यक्रम घेऊन यावे.
या सांगा.
गेल्या 30 वर्ष मी गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्थेच्या माध्यमातून 10 दिवस जो महोत्सव घेते, कानाकोपऱ्यातून महिला येऊन तिथे कार्यक्रम, नृत्य, त्याच्यानंतर तुमची तरुण मुलं, त्याच्यानंतर शाळेची मुलं, वेगवेगळ्या ग्रुपच्या महिला डॅन्स, 10 दिवस मुक्त व्यासपीठ असतं आणि त्यांना वेगवेगळी सर्टिफिकेट आणि त्यांच्या कलांना प्रोत्साहन देण्याचं काम नेहमीच गोवर्धनीने केलेलं आहे. आणि गोवर्धनीची अध्यक्ष या नात्याने कलाकारांना जपून कलाकारांना प्रोत्साहन देणं हे नेहमीच आम्ही केलेलं आणि करत राहणार. अन्याय घडतो त्यावेळी देवी दुर्गा, देवी महाकाली हे रूप घेतात. आपल्याला माहिती आहे की खूप अत्याचार होत होता, भस्मासूर खूप अत्याचार करत होता. त्यावेळी महिषासुरिनीला तिथे जन्म घेऊन त्या महिषासूर राक्षसाला मारावं लागलं. तर जेव्हा जेव्हा अन्याय अत्याचार होतात त्यावेळी आपोआपच कुठे ना कुठे आमची दुर्गा ही रूप घेऊन अवतारत असते आणि त्या राक्षसाचा सर्वनाश करत असते. आता येणारी नवरात्र आहे, या नवरात्रीत आपण पाहालच की किती दुर्गा निर्माण होतील आणि किती राक्षस. तर हे महिलेला मिळालेलं वरदान आहे. आणि मला वाटतं आज जे महाकालीचं रूप दाखवलं, दुर्गेचं दाखवलं, अतिशय या कार्यक्रमाला स्वरूप.
नहीं बम्बई नमस्ते, दिल से दुआ है सबके लिए जी मेरे जैसे इंसान को आप लोग याद रखें, इज्जत दिए। मंदाताई के बारे में क्या बोलूं, 2 दिन पहले मैंने एक इवेंट में गए थे, इतना इज्जत दिया, इतनी लोगों के बीच में इतना प्यार दिया मुझे, मेरे दिल में छू गए, क्योंकि ये प्यार ही कमी है हम लोग के पास, ये प्यार के भूखे हैं, ये प्यार के लिए हम लोग कुछ भी करते हैं। हम लोग को धन दौलत नहीं चाहिए, थोड़ा रिस्पेक्ट, थोड़ा प्यार जो मुझे मंदा दीदी ने दिया है, मैं बहुत खुश हूँ। दिल से दुआ है मेरी हिजरे परिवार से, समाज से, दिल से दुआ है मैम के लिए। और इतना सुंदर आयोजन है आज, मैडम इतना आयोजन किया है, मेरा दिल भर गया। जो कभी सपनों में सोचा नहीं इतना बड़े शो में मैं इतना बड़े स्टेज में मैम मुझे बुलाया, मैं कभी जा पाऊँ। दिल से दुआ है, मैं बहुत खुश हूँ, मैं बोल नहीं पा रही हूँ कितना खुश हूँ। देखो, दुआ, ब्लेसिंग, ये सब दिल से आना चाहिए। मैम मुझे जानते नहीं है, एक देखा मैंने, एक बार मिलने से लोग मुझे, मैंने मैम मुझे इतना इज्जत दे दिए तो इसका मतलब वो डायरेक्ट चले गए ऊपर। भगवान देखेंगे, भगवान है मैम के साथ। और मुझे भी मैम को बहुत पसंद आया, जो इतने गर्दी में भी मुझे याद रखे, स्टेज में उठा के इतना सम्मान किए। मैं खुद खड़े रहेंगे मैडम के पास, मैडम जब भी बुलाएंगे मैं आ जाएंगे।
आणि मी ज्या वेळेला प्रतिस्पर्धी होतो, जरी मी निवडून आली असली तरी आमच्या दोघींमध्ये कधीही कटुता आली नाही, मैत्रीमध्ये तर कधीच आली नाही. ती भले आमदार झाली, तिने मंत्री व्हावं यासाठी माझ्या लाख शुभेच्छा असतील तिला. आणि त्या दृष्टिकोनातनं तिने जे महिला म्हणून जो एक आमदार म्हणूनही जो एक ठसा उमटवलेला आहे नव्या मुंबईमध्ये, तो खरोखरच एक वेगळा, एक सगळ्या महिलांना ज्या नगरसेविका बनू इच्छितात, ज्या पुढे जाऊ इच्छितात समाजकार्यात, त्यांच्यासाठी एक धडा आहे, तो एक शिकवण आहे की एका महिलेने आमदार म्हणून किती खरं तर तिला एवढा संघर्ष आहे स्थानिक लोकांचा, स्थानिक इथल्या नेत्यांचा, तो तिने झुगारून तिला जे करायचं आहे, महाराष्ट्र भवन आज इतके वर्ष इतके आमदार झाले, इतके पालकमंत्री झाले, इतके हे झाले, कोणाला हे का सुचलं नाही? सिडकोचं भवन तसंच होतं. मला नेहमी वाटायचं की इथे महाराष्ट्र भवन व्हावं, तो प्रश्न ताईने घेतला. नव्या मुंबईत रुग्णालय व्हावं, वैद्यकीय महाविद्यालय व्हावं, हा प्रश्न ताईने घेतला. आज हे प्रश्न इतके वर्ष कोणाला का सुचले नाही? मग जर आम्ही एक महिला म्हणून तिच्या धडाडीचा आणि तिच्या हुशारीचं कौतुक करतो, आणि खरोखर मी तर मनापासून करते तिचं, मी तर नेहमी सांगते की ताई तुला एवढ्या संघर्षातून तू एवढं काम करतेस, खरंच ग्रेट आहेस. आणि एक महिला म्हणून तिच्याकडे बघताना मी महिला असूनही मला खूप अभिमान वाटतो आणि हे मी सगळ्यांना बोलूनही दाखवत असते निश्चितपणे. तिच्या हातून अजूनही पुढे भरपूर कार्य घडावे अशी माझी अपेक्षा आहे. तिने मंत्री व्हावं आणि महाराष्ट्राच्या विकासाला सुद्धा असाच धडाडीने हातभार लावावा.
राज्यामध्ये एक
जे म्हणतात की आम्ही या नगराचे सर्व काही आहोत, आम्ही या नगराचे सर्व श्रेष्ठ आहोत, त्यांना एवढं सांगू इच्छिते की जे आज तिने प्रश्न घेतले ते इतके दिवसात तुम्हाला का दिसू शकले नाही?
प्रथमतः नमस्कार, माझं नाव आश्मिक कामठे आणि मंदाताईंचे मनापासून खूप खूप आभार, कारण की श्री गोवर्धनी सेवा संस्थेतनं गेले कित्येक वर्ष त्या काम करतायत आणि त्या संस्थेचा एक छोटंसं फूल म्हणा किंवा छोटंसं एक भाग म्हणून मी या मंदाताईंबरोबर जॉईन झालो आहे. गेली कित्येक वर्ष मंदाताईं माझा प्रवास बघतात. आज माझ्या लावणीला बरोबर जानेवारी महिन्यात 18 वर्ष पूर्ण झाले. सो तिकडचा प्रवास आणि त्याच्यानंतर आजचा हा दिवस, मी म्हणेन आज श्रावणी सोमवार सुरू झाला, श्रावण महिना. सो त्या प्रित्यर्थ खेळ खेळूया मंगळागौरीचा हा खेळ आज ताईंनीकडे आयोजित केला आणि तुम्ही बघितलंच असेल सगळ्यांनी की अख्खं थिएटर भरलं आहे. एवढा छान प्रतिसाद आहे, एवढे छान मंगळागौरीचे खेळ आले आहेत आणि या सगळ्या जोडून ठेवण्याचा एक दुवा म्हणजे मंदाताई आहेत. कारण सो मंदाताई म्हात्रे आमदार आपल्या सगळ्यांच्या लाडक्या आहेत आणि एवढे वर्ष कार्यरत आहेत आणि एक महिला असून देखील आमदार ही पदवी भूषवून सगळ्यांवरती एवढा छान वरदहस्त ठेवतात, त्यामुळे खरंच खूप बरं वाटतं. 2023 2021ला मला बालगंधर्व पुरस्कार मिळाला, नवी मुंबई भूषण पुरस्कार मिळाला आणि नेमकं लकीली त्यांच्याच हस्ते मला मिळाला. सो त्यामुळे त्यांचं खूप माझ्यावरती छान वरदहस्त आहे, खूप बरं वाटतं. आणि आजच्या सगळ्या महिलांना खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडनं. याचबरोबर कट्टू जर आपण बरोबर मागे जाल काही महिन्यांपूर्वी तर 10 दिवसांचा आम्ही महोत्सव केला होता बेलापूरमध्ये, तो देखील खूप वाखणण्याजोगा झाला. 10 दिवसांचे 10 वेगवेगळे रंगारंगी कार्यक्रम, मग अगदी मराठी हिंदी सगळ्याच स्तरावरचे कार्यक्रम मी प्रेझेंट केले आणि खूप छान प्रतिसाद मिळाला. असंच प्रेम तुम्ही मंदाताईंवरती आणि आम्हा कलाकारांवरती करत राहा, खूप बरं वाटतंय. आणि मी प्रबोधन दिशाचं देखील मनापासून आभार व्यक्त आणि सगळ्याच आपल्या लाईमलाईट्समध्ये असणाऱ्या सगळ्याच प्रसारमाध्यमांचे मनापासून आभार व्यक्त करतो, कारण तुमच्यामुळे आम्ही कलाकार पुन्हा एकदा लाईमलाईटमध्ये येतो. सो तुमचं देखील हे माझ्या कदाचित कामाचं गमक असेल कदाचित, कारण की मी जसं म्हटलं 18 वर्ष लावणी करतोय. त्याच्यानंतर आता माझे 6 किलोचे घुंगरू आहेत, मी एका पायात 3-3 किलोचे घुंगरू घालून परफॉर्म करतो. हे फक्त नटराज देवताचीच कृपा आहे, तुम्हा सगळ्यांचं प्रेम आहे आणि सगळेच डान्स फॉर्म करतो आश्मिक कामठे. बट आश्मिक कामठेला लावणीत एक वेगळी ओळख मिळाली, खूप प्रेम मिळालं, त्यामुळे लावणीला विशेषतः शिखरावरती घेतलं जातं. आणि तुम्ही बघितलं सगळ्या महिलांसाठी त्यांचा हा मुलगा, त्यांचा हा दादा, त्यांचा हा भाऊ खूप जवळचा आहे आणि मला देखील खूप बरं वाटतं. माझी फॅमिली खूप छान सपोर्ट करते, माझी बायको खूप छान सपोर्ट करते मला. सो हे प्रेम सगळं तुमच्यामुळे शक्य होत आहे.
नमस्ते, मी जयश्री चित्रे. आज आपण सगळेजण गोवर्धनी मातेच्या कृपेने आपल्याला जो मंगळागौरीचा कार्यक्रम ताईंनी अरेंज केला त्यानिमित्ताने सगळे एकत्र आले आपण. मंगळागौर म्हणजे बेसिकली पार्वती आई, जसं आपण म्हणतो की ह्या श्रावण महिन्यात सगळेच देव पृथ्वीवर येतात, तर पार्वती आईसुद्धा पृथ्वीवर येऊन सगळ्यांना आशीर्वाद देते. त्या दृष्टीने आणि सगळ्यांना ती ताकद देते, त्या दृष्टीने आपण हा कार्यक्रम घेतो. ताईंनी हा कार्यक्रम घेतला. मंदाताई म्हात्रे ज्या आपल्या अतिशय तडफदार आणि अतिशय कामसू अशा आमदार आहेत, ह्याच्याबद्दल कौतुक करावं तेवढं चांगलं आहे. ताईंनी जो पूर्ण कार्यक्रम घेतला, ह्या कार्यक्रमातलं एक तर सर्वात महत्त्वाची म्हणजे सगळ्या बायकांना उत्तेजन मिळतंच, पण ह्यातनं जो ताईंनी एक वेगवेगळे रूप दाखवले, मला ह्याच्यात फार महत्त्वाचं सांगायचं आहे की ताईंनी हे रूप स्वतः गेले 30 वर्ष ताई हे घेतायत, लढत लढत इथपर्यंत आलेत आणि कुणासाठी तर आज तुमच्या माझ्यासारख्या सामान्य पब्लिकसाठी येत आहेत, करतायत कामं, लढतायत त्या. आज ताईंनी तुम्ही विचारलं, आपल्या सगळ्यांनाच माहिती की 2000 करोड ताईंनी नव्या मुंबईसाठी आणले, कामं काय केली नाही आहेत. आणि ताई म्हणत नाही की मी कामं केली, ताई म्हणतात आमदार निधीतनं मी ही कामं करतीये, हो की नाही? म्हणजे आमदार निधीच प्रत्येक आमदाराला मिळत असणार, मग बाकीचे आमदार का नाही काम करत? आज आपल्याकडे स्मार्ट सिटी झाली आहे, सगळीकडे हाय मास्क आहेत, सगळ्या बायकांच्या प्रोटेक्शनसाठी CC कॅमेरे लागलेले आहेत. तुम्ही सांगा, गल्ली बोळात आज बाई सेफ आहे. पूर्वी 12-1 वाजता निघताना भीती वाटायची, आज भीती नाही वाटत. माहिती आहे की सगळं की सगळीकडे कॅमेरे लावलेले आहेत, चोरसुद्धा चोऱ्या करताना 10 वेळा विचार करेल, अशी परिस्थिती आणलेली आहे बेलापूर विधानसभेत. आणि हे फक्त फक्त मंदाताई म्हात्रेंपायी. आज ह्याच पोस्टसाठी खूप लोक क्लेम करतील, देव करो त्यांना दुसऱ्या पार्टीत मिळो ही तिकीट, पण ह्या पार्टीत मंदाताई सोडून कुणालाही तिकीट मिळायची शक्यताही नाही आहे. माणूस जर का वरती फक्त काम करणाऱ्या व्यक्तीला जर देणार असेल तर काम करणारं अख्ख्या महाराष्ट्रात ताईन एवढं कोणी नाही, हे मी ठामपणे सांगू शकते, एवढंच बोलू शकते. आजचा कार्यक्रम तुम्ही बघितला, अगदी कुठल्याही परिस्थितीतनं लहानापासून मोठ्यापर्यंत, गरिबापासून श्रीमंतापर्यंत सगळ्यांनी तो एन्जॉय केला आणि मनापासून रक्त ओतून सगळ्यांनी त्याच्यात प्रॅक्टिस केल्या आहेत, कष्ट घेतलेले आहेत कार्यक्रमासाठी.
ताईंचे मी खूप खूप आभार मानते या सगळ्या कामासाठी. आणि ताई जोपर्यंत ताईंचा श्वास आहे ना तोपर्यंत ताई नव्या मुंबईसाठी चांगलं करत राहणार. कोणीही ताईंना बाधा आणू शकत नाही. जे बाधा आणतील त्यांना त्याचे भोग भोगायला लागतील आणि पब्लिक सब जानती है. Thank you.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.